पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
पुण्यात भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली असून काँग्रेसचे माजी आमदार आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडला. रवींद्र चव्हाण हे आज माजी आमदार संजय जगताप यांच्या भाजप प्रवेशासाठी सासवड येथे आले होते. पक्षप्रवेशापूर्वी रवींद्र चव्हाण यांनी जेजुरी येथील खंडोबाला जाऊन तेथे खंडोबाचे दर्शन घेतले. त्यांच्यासमवेत माजी आमदार संजय जगताप हे देखील उपस्थित होते. माझे परममित्र गेले अनेक वर्ष संजय जगताप यांनी आणि मी एकत्र काम केले आहे. ते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत, ही आनंदाची बाब आहे, असे वक्तव्य रवींद्र चव्हाण यांनी यांनी पक्षप्रवेशाच्या वेळी केले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.